पवार यांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटींना खरेदी केल्याची बातमी आली आणि राज्याच्या राजकारणात खळबळ माजली. मात्र त्याच प्रकरणात जसा तपास पुढे जाईल तसे अनेक धागेदोरे हाती लागतायत आणि राजकीय वार पलटवार सुद्धा तीव्र व्हायला लागले आहेत.
इंडिया कंपनी गेली देशाच्या बाहेर, पण पवार ईस्ट इंडिया कंपनी या महाराष्ट्रामध्ये काम करते.
दादांचं पोर दादांना तर घोर आहेच, पण पुणेकरांनाही घोर आहे अशी टीका विरोधकांकडून होत असतानाच आता पुण्यातील जमीन घोटाळ्याबाबत आणखी काही धागेदोरे हाती लागू लागलेत. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेची कुंडली समोर आल्यानंतर अनेक धक्कादायक बाबी समोर येऊ लागल्यात. त्यानंतर विरोधकांच्या टीकेलाही आणखी धार आली आहे.
हे पवार सगळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे सदस्य आहेत. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी गेली देशाच्या बाहेर, पण पवार ईस्ट इंडिया कंपनी या महाराष्ट्रामध्ये काम करते. खरं तर अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, कारण आपल्या पदाचा त्यांनी गैरवापर केलाय आणि आता पार्थ पवार त्यांचा वारसा चालवतोय. आणि एका बाजूला म्हणायचं फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बोलतोय, एका बाजूला म्हणायचं यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र आहे, विचाराचा वारसा आहे. आणि हे अजितदादा पवारांचे दिवटे बघा काय करतायत ते.
इतर वेळी राजकीय विरोधक म्हणून एकमेकांवर विरोधात निवडणुका लढणारे पवार कुटुंब पार्थ पवारांच्या बाबतीत एकत्र आहेत का असा प्रश्न पडतोय. पार्थ पवारांना निर्दोष असल्याचं सांगणाऱ्या सुप्रिया सुळेंच्या वक्तव्यावरही विविध प्रतिक्रिया येत आहेत.
बोलणं झालंय काय?
हो, अर्थातच. मी पार्थशी सकाळीच बोलले. जेव्हा मला ही माहिती आली तेव्हा मी पहिला फोन आधी पार्थला केला की बाबा रे, काय ही बातमी, मला समजून तरी सांग. त्याचं म्हणणं आहे, आत्या मी काही चूक केलेली नाही आहे आणि माझ्या वकिलांशी माझं बोलणं झालंय. तर जर वकिलांनी बोलणं झालंय तर ते वकील कदाचित सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला क्लॅरिफिकेशन देतील.
सुप्रिया सुळे म्हणतात की पार्थ पवार असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं.
हे बघा, भाऊ म्हणून, आत्या म्हणून, आजोबा म्हणून आपण एक वेगळी भूमिका एका व्यक्तीबद्दल त्या ठिकाणी घेऊ शकतो, पण राजकीय आमदार म्हणून, राजकीय विरोधक म्हणून आपल्याला वेगळी भूमिका त्या ठिकाणी घ्यावी लागते. त्यामुळे सुप्रियाताईंनी भूमिका देत असताना सहसा आपण जर बघितलं असेल तर ज्या आई असलेल्या महिला असतात त्या थोड्या भावनिक असतात आणि त्या दृष्टिकोनातून सुप्रियाताई जेव्हा अचानक आपण सगळ्यांनी त्यांना तो विषय विचारला तेव्हा त्या भावनिक झाल्या, पण नंतर त्यांनी योग्य राजकीय भूमिका घेतली आणि पवार साहेबांनी स्पष्टपणे राजकीय भूमिका तिथे घेतलेली आहे.
मुंबई सरकार, महाराष्ट्र सरकार आणि पशुसंवर्धन विभाग असं शासनाच्या नावावर असलेले उतारे या सुपुत्रांनी आपल्या स्वतःच्या कंपनीच्या नावावर केलेले आहेत. हेच पार्थ पवार, उपमुख्यमंत्र्याचा मुलगा, उद्या महाराष्ट्राचं विधान भवन सुद्धा आपल्या नावावर करू शकतो, कारण आपला बाप महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे आणि आपला आजोबा देशाचा नेता आहे शरदचंद्रजी पवार, आणि आपली आत्या काही झालं तर आपल्याला पाठिंबा देणार आहे.
एकीकडे या फैरी झडत असताना अजित पवार यांनी निवडणुका आल्या की आमच्यावर आरोप होतात असं सांगत 1 रुपयांचा व्यवहार नसताना आरोप झाल्याचं म्हटलंय. तर पार्थ पवार प्रकरणात इतकी फास्ट कारवाई का असा सवाल रोहित पवारांनीही उपस्थित केला.
वस्तुस्थिती काय ती जनतेच्या समोर येईल. तर 1 रुपयाचा व्यवहार न करता नुसते आकडे लिहून कसा कागद होऊ शकतो ते आजपर्यंत मला काही कळलेलं नाही आहे. पत्रकार मित्रांनो, काय होतं, निवडणुका जवळ झालं की आमच्यावर आरोप सुरू होतात, कुठनं तरी कुठनं तरी काहीतरी काहीतरी. मागेही तुम्हाला आठवत असेल की असाच 2009ला का 8ला 70,000 कोटीचा आरोप झाला. त्याला 15-16 वर्ष झाली, परंतु त्याच्यातनं काहीही कुणी पुरावे देऊ शकले नाही, काही होऊ शकले नाही. पण बदनामी तर आमची होती.
पण या बाबतीत तुम्ही जर बघितलं तर सुपरफास्ट कारवाई तिथं केली जाते, पण ती कारवाई होत असताना भेदभाव कुठं झाला नाही पाहिजे याची सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. पण या सरकारमध्ये आपण जर बघितलं, मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचा तो व्यक्ती असेल तर त्या बाबतीत कुठेही कारवाई होत नाही. पण कुठेतरी मुख्यमंत्र्यांना नाहीतर भाजपला एखाद्या नेत्याचा खेळ खेळायचा आहे नाहीतर गेम करायचा आहे, त्याच्यावरच लगेच कारवाई तिथं होते.
दुसरीकडे चौकशीत नेमकं काय काय समोर येऊ लागलंय तेही पाहूयात. तहसीलदार सूर्यकांत येवलेनं बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला पत्र लिहिलं होतं. महार वतनदारांची जागा भोगवटा भरण्यास तयार असल्यानं त्यांना ती जागा परत देण्यात येत आहे असा पत्रात उल्लेख आहे. याच पत्रात जागा तात्काळ रिकामी करण्याबाबतही उल्लेख आहे. येवलेने जुलै महिन्यात उपविभागीय अधिकारी कार्यालयाला दुसरं पत्र लिहिलं. ही जागा मूळ वतनदारांना परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यास सांगितलं. वतनदारांची पॉवर ऑफ अटर्नी शीतल तेजवानीकडे होती. शीतल तेजवानीनं ही जागा 300 कोटींना अमेडिया कंपनीला विकली. त्यामुळे जागा अमेडिया कंपनीला देण्याचे आदेश दिले. येवलेला हाताशी धरून जागा बळकावण्याचे अनेक महिन्यांपासून प्रयत्न होते. येवलेनं आदेश दिलेल्या अनेक जुन्या प्रकरणांचाही तपास होणार आहे. मागील आदेशात काही गडबड आढळल्यास येवलेवर त्याही प्रकरणात कारवाई होणार आहे. तर फक्त येवलेच नाही तर जागेची मालक आहे असं दाखवणाऱ्या शीतल तेजवानीच्याही अडचणी वाढण्याची चिन्ह आहेत. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून बावधन पोलीस माहिती मागवणार आहे. शीतल तेजवानीचा देशाबाहेर प्रवास झाला आहे का याची माहिती मिळवणार आहे. शीतल तेजवानीनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय आहे.
शीतल तेजवानीवर बावधन आणि खडक या दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. शीतलच्या पतीवर 42 कोटींचं तर शीतलच्या कंपनीवर 6 कोटींचं कर्ज आहे. राजकीय खिंडीत सापडलेल्या अजित पवारांवर चारही बाजूंनी राजकीय हल्ले सुरू आहेत, तर दुसरीकडे या प्रकरणी पार्थ पवारांना वाचवलं जात असल्याचाही आरोप होतोय. तर अजित पवारांना अडचणीत आणण्यासाठी प्रकरण बाहेर आल्याच्याही चर्चा रंगतात. निवडणुकांच्या तोंडावर झालेल्या या आरोपांचा राजकीय फटका अजित पवारांना बसणार का हे पाहावं लागणार आहे. पुण्याहून बालाजी पोद्दारसह अभिषेक कारंडे, pudhari news.